जर सकारात्मक निर्णय झाला नाही तर एकतीस तारखेला आमचं रेल्वे रोख कायम आहे आम्ही रेल्वे रोखणार हायकोर्टाच्या आदेशानुसार जे आहे बच्चू कुडू यांनी आपल्या आंदोलनाचं स्थळ बदलवलं आहे आणि एक बघितलं काल दोन मंत्र्यांनी त्यांची भेट सुद्धा घेतलेली होती आणि आज जे आहे ते मुंबईच्या मंत्रालयात मुख्यमंत्र्यांसोबत थेट बैठक जाणार आपल्यासोबत बच्चू कुडू आहे मग काय सांगा काल दोन मंत्र्यांसोबत तुमची बैठक झाली आणि आज जे आहे ते मुख्यमंत्र्यांसोबत बैठक आहे काय सांगा आज संपूर्ण बैठक झालेली आहे खर तर आम्ही मंत्री महोदय आल्यानंतर एक त्यांच्याकडून वटून घेतलं की मुख्यमंत्री महोदय कर्जमुक्तीचं टायमिंग देत आहे का जर मुख्यमंत्री महोदय कर्जमुक्तीचं टायमिंग देत असन तरच आम्ही चर्चेला आले तयार आहोत तिकडून आम्हाला निरोप आला का मुख्यमंत्री महोदय चर्चेमध्ये टायमिंग द्यासाठी तयार झाले त्याच्यामुळं आत्ता आम्ही त्या चर्चेला जाणार आहोत इतरही मुद्द्याची चर्चा होणार आहे आणि मग चार थोड़े आमी कौन -कौन ते पाच तास आम्ही थोडे आंदोलनापासून दूर जाऊ जर सकारात्मक निर्णय झाला नाही तर एकतीस तारखेला आमचं रेल रोक कायम आहे आम्ही रेल्वे रोखणार किती वाजता तुमची बैठक होणार आहे आणि तुमच्या शिष्टमंडळामध्ये कोण कोण नेते असणार संध्याकाळी सहा ते सात वाजता राहील जे काही महत्वाचे लोक आहेत ते त्या याच्यात राहणार तुम्ही तिकडनं येईपर्यंत तुमचं आंदोलन कसं सुरू राहील इथे इथे सुरू राहील या ठिकाणी हे ते बच्च कडू आज सायंकाळी सात वाजता ते जे आहे मुख्यमंत्र्यांसोबत बैठक त्यांची होणार आहे आणि त्यांच्यासोबत अनेक शेतकरी नेते सुद्धा राहणार आहे मात्र त्यांचं आंदोलन तसंच सुरू राहणार असून जर सरकारने आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर एकतीस तारखेला थेट रेल्वे रोखण्याचा विषय सुद्धा त्यांनी दिला आहे